आपण पाहत आहे M24 news. नमस्कार, M24 news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 23 नोव्हेंबरचा आजचा दिवस, सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष आज लागलेले आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे. काय निकाल येतात, नेमकं कोणाला कल मिळतो, कोणाची सत्ता येते, कोणाला धक्का बसतो आणि कोणाला गोड्स मिळतो, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं नाही तर सगळ्या देशाचं लक्ष आहे. 288 विधानसभा मतदारसंघाचा जो कौल आहे, जो निकाल आहे, तो आज आपल्या हाती येणार आहे. हा निकाल कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, नेमका कुठला पक्ष किती जागा घेतोय, सत्ता स्थापनेचं समीकरण नेमकं कसं असू शकतं, या सगळ्या गोष्टी आपण M24 न्यूजच्या माध्यमातून दिवसभर पाहणार आहोत. प्रत्येक अपडेट, प्रत्येक निकाल अगदी अचूक आणि जलद M24 news चॅनलवर पोहोचवणार आहे. तर हा अपडेट.